नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी, तुरीचा प्रकार लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,802 रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 8,051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,090 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,301 रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,251 रुपये क्विंटल. मानोरा तुरीचा प्रकार लोकल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 5,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,200 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,200 रुपये क्विंटल. करमाळा तूर काळी, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,496 रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 47 क्विंटलची, कमीत कमी दर 7,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,770 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,400 रुपये क्विंटल. लातूर तुरीचा प्रकार लाल, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 8,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,722 रुपये क्विंटल. अकोला तूर लाल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक 102 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,200 रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,400 रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 6,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,050 रुपये क्विंटल.
हिंगणघाट तूर लाल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. वाशिम तूर लाल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8500 रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9825 रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल, आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9201 रुपये क्विंटल. औरत शहाजानी तूर लाल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8751 रुपये क्विंटल. तुळजापूर तूर लाल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8500 रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. दुधानी तुरीचा प्रकार लाल, आवक 87 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. परांडा तुरीचा प्रकार लोकल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8900 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7666 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9101 रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9631 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8112 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8525 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8700 रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 7660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8200 रुपये क्विंटल.